गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील संजय गांधी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना त्यांची मंजुरीपत्र देण्याचा कार्यक्रम घोरपडे नाट्यगृहामध्ये संपन्न झाला. खरं म्हणजे त्या सगळ्या लाभार्थ्यांच्या दृष्टीनं एक आनंदाचा दिवस कालचा होता आणि त्यानिमित्तानं अनेक मान्यवरांना निमंत्रित करण्यात आलं होतं आणि या मान्यवरांच्याकडून त्या लाभार्थ्यांच्यासाठी अधिक सोयी सवलती कशा उपलब्ध होतील, शासनाकडून कशी मदत मिळेल, त्यांचा त्रास कमी कसा होईल याच्या संबंधीचं मार्गदर्शन अपेक्षित होतं. पण हे करत असताना या इचलकरंजी शहराचे विद्यमान आमदार प्रकाशराव आवाडे यांनी राजकीय चर्चा करत करत त्यांची गाडी पालकमंत्र्यांच्यावर घसरली आणि पालकमंत्र्यांनी त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये 2 रुग्णालये मंजूर केली, पण इचलकरंजीमध्ये मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेलं नर्सिंग कॉलेज चालू करण्यासाठी त्यांनी कोणतीही घोषणा केली नाही. हे पालकमंत्री केवळ एक तालुक्याचे पालकमंत्री आहेत आणि त्याचा जाब मी विचारेन म्हणून ते इचलकरंजीत आलेले नाही, अशा पद्धतीची वल्गना त्या ठिकाणी केली. खरं म्हणजे नर्सिंग कॉलेज जर मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलं असेल तर ते चालू करून घेण्याची आणि संबंधित विभागाकडे त्याचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी हे आमदार आवाडे यांची आहे. इचलकरंजी शहरामधल्या विविध प्रश्नांच्या बाबत जर त्यांना काम करायचं असेल तर संबंधित विभागाकडे पाठपुरावा करणं या महायुतीत सरकारचा एक घटक म्हणून त्यांनी जबाबदारीने ते पूर्ण करणं गरजेचं आहे. ते करण्यामध्ये ते कमी पडले, त्यांच्याकडून ही कामं करण्यामध्ये त्यांना अपयश आलं आणि म्हणून स्वतःचं अपयश झाकण्यासाठी कुणावर तरी आरोप करायचं अशा पद्धतीचं काम हे कालच्या त्यांच्या भाषणातून दिसून येत होतं. त्यांनी मुळामध्ये हसन मुश्रीफ साहेबांनी काल ज्या पद्धत जो कार्यक्रम होता त्या खात्याचे मंत्री म्हणून 600 रुपयावरून 1500 रुपयापर्यंत हे जे मानधन आहे लाभार्थ्यांचं ते नेण्याचं काम त्यांनी केलं आणि यापुढच्या काळामध्ये 3000 रुपयापर्यंत नेण्याच्यासाठी त्यांचा प्रयत्न चालू आहे. सकाळी 6 वाजल्यापासून ते लोकांच्यासाठी उपलब्ध असतात. येणारा माणूस हा जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून येत असतो, तो कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या गटाचा आहे याचा कोणताही त्या ठिकाणी भेदभाव न करता त्याचं काम पूर्ण करण्याचं त्या काम करत असतात.
बांधकाम कामगारांच्यासाठी वेगवेगळ्या योजना आणून त्यांना लाभ देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. पालकमंत्री म्हणून गेल्या वर्षभरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी नगरोत्थान, दलित वस्ती आणि दलितोत्तर योजनेच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि असं हे सगळं चांगल्या पद्धतीनं काम चालू असताना केवळ स्वतः काय करता येत नाही म्हणून नाचता येईना अंगण वाकडे अशा पद्धतीनं भूमिका घेऊन त्यांनी पालकमंत्र्यांच्यावर जी टीका केली ती दुर्दैव आहे आणि म्हणून त्याचा आम्ही इचलकरंजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं निषेध करतो. अण्णांचा हा राग खरं म्हणजे इचलकरंजी महापालिकांच्या आयुक्तांच्या बदलीच्या संदर्भात दिसतोय. त्यांची बदली करण्याचं काम त्यांनी केलं होतं, पण मॅटनं त्याला स्थगिती दिली आणि या स्थगितीनंतर आयुक्तांना बडतर्फ करण्याची मागणी त्यांनी जिल्हा नियोजन समितीमध्ये केली. खरं म्हणजे जिल्हा नियोजन समितीमध्ये एखाद्या अधिकाऱ्याच्या बडतर्फ करण्याची मागणी करणं आणि ते इतिवृत्तामध्ये नोंद करायला लावणं हे खरं म्हणजे कुठल्या कायद्यात आहे ते आता अण्णांनाच माहीत. आणि असं असताना केवळ ते इतिवृत्तात नोंद नाही म्हणून पालकमंत्र्यांशी संघर्षाची भाषा ही अण्णांनी काल केली. एखाद्या अधिकाऱ्याच्या बदलीसाठी एवढा टोकाची संघर्षाची भाषा करण्याइतपत त्यामध्ये काय गौड बंगाल आहे याचं मात्र इचलकरंजीकरांना कोडं पडलेलं आहे.